अक्षय नागलकर खून प्रकरणातील मुख्य आरोपीकडून गुन्ह्यातील देशी कट्ट्यासह दोन जिवंत काडतूस जप्त. पोलीस स्टेशन डाबकी रोड, अकोला येथे अक्षय नागलकर याचे खून प्रकरणामध्ये गुण नंबर तीनशे सदोतीस ऑब्लिक पंचवीस कलम एकशे तीन एक, एकशे चाळीस एक, दोनशे अडतीस, एकसष्ट दोन, तीन पाच सह कलम तीन चार पंचवीस शास्त्र अधिनियम अन्वये गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील अद्याप निष्पन्न झालेले सर्व नऊ आरोपी पोलीस कोठडीमध्ये अटक आहे. आज दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्ह्याच्या कटातील मुख्य आरोपी चंद्रकांत महादेव बोरकर याच्याकडून अक्षय नागलकर याचे हत्येमध्ये आरोपितांनी वापरलेले देशी बनावटी अग्निशस्त्र दोन जिवंत काडतूससह जप्त करण्यात आले असून गुन्ह्यात अद्याप देशी बनावटीचे एकूण तीन अग्निशस्त्र आणि दहा जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील करीत असून तपासमध्ये प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन डाबकी रोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिषेक अंधारे, पोलीस उपनिरीक्षक अनिल चव्हाण, पोलीस अंमलदार दीपक तायडे, प्रवीण इंगळे, मंगेश इंगळे, मुन्ना ठाकूर यांनी सहकार्य केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.